नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्जुन आणि सायली बाहेर गेलेले असतात तेव्हा मात्र त्यांच्या पॉपकॉर्नवरच्या आधीच्या सगळ्या आठवणी ते आठवत असतात आणि मुलांना तुम्ही कशा प्रकारे पॉपकॉर्न घेऊन दिलेले, तर तेव्हा आता तो म्हणतो हो तेव्हाची गोष्ट वेगळी होती, पण आता आपण हक्काचे नवरा बायको आहे ना, तर आता तुम्ही माझ्याकडे पॉपकॉर्न मागूच शकता. तर लगेचच सायली म्हणते हो ना, मग चला घेऊन द्या मला पॉपकॉर्न. आणि तिचं हे बालपण बघून आता लगेचच अर्जुनला हसू येतं आणि तो म्हणतो हो का. आणि मग आता दोघेही खूपच हसू लागतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता इकडे प्रिया मात्र रविराजकडे गेलेली असते आणि आता मात्र ती सायलीविषयी त्याचे कान भरत असते. ती सतत माझ्यावर नजर ठेवून असते, अगदी माझ्या बेडरूममध्ये मोबाईल रेकॉर्डिंग सुद्धा तिने सुरू केली होती. आणि असं म्हणून आता रविराजच्या मनात सायलीविषयी पुन्हा विष कालवत असते. तेवढ्यात आता सायलीच्या हातात एक कोर्टाची नोटीस येते. मात्र प्रिया तिला सांगते मी माझ्या बाबांना सगळं सांगितलं आहे तुझा मोबाईल कांड, आणि त्यामुळेच त्यांनी नोटीस पाठवली आहे. इकडे मात्र सायली तिला इग्नोर करून रूममध्ये निघून जाते. तेव्हा मात्र आता लगेचच कसली नोटीस आहे असं मात्र अर्जुन विचारतो. तर तेवढ्यात अर्जुन सांगतो की देशमुखनी मला कोर्टामध्ये हजर राहायला सांगितलेलं आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.